नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर सोलापूर येथे एकशे पंच्याऐंशी गाडी आवक आहे. मित्रांनो, आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे तेही पाहणार आहोत. मित्रांनो, आज चेन्नई येथे बाजारभावाची काय परिस्थिती आहे तेही पाहूयात आणि बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट काय आहे हेही पाहूयात मित्रांनो. आणि आवक का वाढली याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. अहिल्यानगर येथील घोडेगाव मार्केट बंद असल्यामुळे आज सोलापूर येथे आवक वाढलेली आहे.
गोल्टीचा निलाव चालू आहे.
तिकडली कांदा इकडे आलेला आहे.
पाहूयात पुढे मोठा कांदा काय रेट जातो. सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे.
तर मित्रांनो, सोलापूर येथे जर पाहिला तर एक नंबर क्वालिटीचा जो मोठा आहे असं जर कांदा जर पाहिला तर अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत एक दोन वक्कल गेलेले आहेत मित्रांनो आणि सोळाशे सतराशे रुपयाने जास्त गेलेले पाहायला मिळत आहेत. मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर मित्रांनो बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत मार्केट होतं, पण या आठवड्यामध्ये सुरुवातीलाच दोनशे रुपयाने घसरण पाहायला मिळते. एक दोन वक्कल दोन हजार रुपये गेलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो आज दोन रुपयाची घसरण आहे. मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथील बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, चेन्नई येथे जर बाजारभाव पाहिला मागील आठवड्यात बावीसशे रुपये होता, तेवीसशे रुपयेपर्यंत होता, पण आज जर बाजारभाव जर पाहिला तर एकोणीसशे ते दोन हजार रुपयेवरती चेन्नई येथे बाजारभाव आलेला आहे. मित्रांनो, बाहेरल्या राज्यात सुद्धा आज बाजारभावामध्ये घसरण आहे. मित्रांनो, पाहूयात आता बांगलादेश कांदा निर्यात रिपोर्ट. मित्रांनो, बांगलादेश येथे सध्या फ्रूट म्हणजेच जे फळं आहेत ते निर्यात होत आहेत, तांदूळ निर्यात होत आहे, अन्य जे वस्तू आहेत ते निर्यात होत आहेत. पण मित्रांनो, कांद्याला जे आहे ते सध्या निर्यात सुरू असले तरी भारतामधून बांगलादेशमध्ये आयात जे आहे ते बंद असल्यामुळे एकही गाडी आजपर्यंत निर निर्यात होत नाही आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्यासाठी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.